नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्याच्या डोंगराळे गावात सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी घडलेली घटना अतिशय धक्कादायक आणि मन सुन्न करणारी होती. साडेतीन वर्षांची एक चिमुकली आपल्या घरासमोर नेहमीप्रमाणे खेळत होती. वडील बाहेरगावी कामानिमित्त गेले होते, आजी आजोबा शेतात, तर आई घरातील कामात व्यस्त होती. दुपारी साधारण तीन वाजण्याच्या सुमारास गावातीलच अठ्ठावीस वर्षीय विजय उर्फ बाळू भिका खैरनार हा नराधाम चॉकलेटचा आमिष दाखवून त्या निरागस मुलीला आपल्या घरी घेऊन गेला. घरी तो एकटाच होता, कारण त्याची आजी बाहेरगावी गेली होती. तिथे त्याने त्या लहान मुलीवर लैंगिक अत्याचार केले आणि आपला गुन्हा लपवण्यासाठी दगडाने ठेचून व धारदार शस्त्राने वार करून तिची निर्घृण हत्या केली. त्यानंतर मृतदेह त्याने घरामागील मोबाईल टॉवरच्या कंपाऊंडातील झाडाझुडपात फेकून दिला. संध्याकाळपर्यंत मुलगी सापडत नाही म्हणून गावकरी व नातेवाईक शोध घेत होते. रात्री सात वाजता टॉवरजवळील झुडपात तिचा निर्वस्त्र मृतदेह आढळल्याने संतापाची लाट उसळली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले, पंचनामा केला आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी मालेगाव रुग्णालयात नेला. पण आक्रमक गावकऱ्यांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला आणि नाशिकला फोरेन्सिक लॅबमध्ये पोस्टमॉर्टम व्हावे व आरोपीला त्वरित अटक व्हावी अशी मागणी केली. पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. गावकऱ्यांच्या सांगण्यावरून विजय खैरनार संशयित म्हणून समोर आला. त्याच्या घराच्या भिंतीवर रक्ताचे डाग आढळले. तांत्रिक तपासाच्या आधारे रविवारी रात्रीच पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली दिली. कारण महिनाभरापूर्वी चिमुकलीचा वडिलांशी झालेल्या किरकोळ भांडणाचा राग. त्या रागाचा बदला घेण्यासाठी त्याने निरागस साडेतीन वर्षांच्या मुलीला बळी दिला. सोमवारी सकाळपासून गावकरी व नातेवाईक प्रचंड संतापली. विशेष म्हणजे आंदोलनात महिला सर्वात पुढे होत्या. त्यांनी मालेगाव कुसुंबा महामार्ग पाच तास ठप्प केला, टायर जाळले आणि आमच्या मुली शाळेत कशा जाणार, आरोपीला तत्काळ फाशी द्या अशी एक मुखी मागणी केली. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे व नाशिकचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी गावकऱ्यांची समजूत काढली. सखोल तपास व कठोर कारवाईचे आश्वासन दिल्यानंतर संध्याकाळी उशिरा मृतदेह ताब्यात घेऊन गावातील स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. आरोपी विजय खैरनारला अटक करण्यात आली असून न्यायालयाने वीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलिसांनी त्याचे घर सील केले आहे. पोस्टमॉर्टम अहवालात लैंगिक अत्याचार व डोक्यात गंभीर मार लागल्याने मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले आहे. गावकऱ्यांच्या डोळ्यांसमोर आजही दोनच प्रतिमा डोळ्यात आणल्या की अंगाचा थरकाप उडतो. एक अंगणात हसत खेळत बागडणारी ती चिमुकली आणि दुसरी झुडपात निर्वस्त्र पडलेला तिचा रक्तबंबाळ मृतदेह. हा प्रकार केवळ एका कुटुंबाचेच नाही, तर संपूर्ण समाजाच्या सुरक्षेच्या प्रश्नावर बोट ठेवणारा आहे.